आज आष्टी तालुक्या येथील सर्व मराठा सकल बांधवाच्या वतीनं केज मस्साजोग येथील संतोष देशमुख या सरपंचाची जी हत्या झाली त्या हत्येच्या निषेधार्थ या ठिकाणी सर्व सकल मराठा बांधवाच्या वतीने हा रस्ता रोको आज आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे आरोपी अटक आहेत आणि बाकीचे आरोपी अटक करण्याचे राहिले आहेत त्यांना तात्काळ अटक करावी. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये जे सह आरोपी आहेत, बाकीचे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करून आमच्या या बांधवाला न्याय द्यावा अशी आमच्या सर्व सकल मराठा बांधवाच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि आमच्या या बांधवाला समस्त मराठा समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष आमचे मित्र दत्तासाहेब
आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापूर्वी आपले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख जे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आदर्श सरपंच म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होतं, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर पुरस्कार कोणत्या ग्रामपंचायतीला असतील तर ते संतोष देशमुख यांच्या ग्रामपंचायतीला होते. परंतु त्यांची दिवसा ढवळ्या उचलून घेऊन त्यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि तीही इतक्या निकृष्टपणे हत्या करण्यात आली की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. मी काल त्यांच्या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला मस्साजोगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावर प्रचंड अशा प्रकारचा रोष लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती या माध्यमातून करणार आहे की बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा प्रकारच्या घटना सध्या सुरू आहेत, परंतु पोलिसांचा वचक त्यावर राहिलेला नाही असं कालच्या घटनेवरून दिसून आलं. अक्षरशः मी एस पी साहेबांच्या शेजारी बसलेलो होतो, लोक उठून शिव्या देत होते. इतक्यापर्यंतची पत आपल्या प्रशासनाची जायला नाही पाहिजे. ते जनतेच्या दृष्टीने आणि प्रशासनाच्या दृष्टीने चांगलं नाही. परंतु या ठिकाणी आम्ही आज काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांचे जरी मारेकरी हे पाच सात जर दिसत असले तर त्यांच्या पाठीमागे दुसरा अशा प्रकारचा एक मास्टर माइंड आहे, त्याची ही नावं लोक त्या ठिकाणी जाहीरपणे घेत होते. त्या कुटुंबावर त्या कुटुंबावर प्रचंड अशा प्रकारचा घात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आल्यामुळे ती परिस्थिती त्या ठिकाणी हाताळली गेली. मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांना शांत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, परंतु आमच्या बांधवांची डेड बॉडी चोवीस तास तीस तास त्या ठिकाणी सडत पडली. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्रामध्ये जो सरपंच चांगलं काम करेल त्याच्यावर जर या वेळेत असेल तर हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. ही परिस्थिती सुधारली पाहिजे. आज आपण या काही मागण्या केलेल्या आहेत की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पाठीमागचे सूत्रधार शोधून काढले पाहिजे, त्यांच्या कुटुंबियाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, I P S दर्जाच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांचा तपास केला पाहिजे आणि सी I D मार्फत या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे, म्हणून आम्हाला या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. कुणालाही वेठीस धरायचा प्रयत्न सकल मराठा समाजाच्या वतीने कधीही झालेला नाही, आजही होणार नाही. फक्त या ठिकाणी आपले नायब तहसीलदार आलेले आहेत किंवा आष्टी पोलीस स्टेशनचे पी I साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करणार आहे की आमची जी हे भूमिका आहे ही आपण सरकारपर्यंत निश्चित पोहोचवली पाहिजे आणि या ठिकाणी आज बीड जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद ठेवावा असं आवाहन मी राज्य सरपंच परिषदेच्या वतीने केलेलं आहे. हे येत्या तीन दिवसात या प्रकरणातले आरोपी अटक झाले नाहीत तर राज्यातल्याही ग्रामपंचायती या बंद राहतील आणि प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात अशा आंदोलनं होतील याची जबाबदारी प्रशासनाची आहे. त्यामुळे या प्रकरणी आपण तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी आमच्या सर्व बांधवांच्या वतीने करतो आणि आपण तहसीलदार साहेबांना या ठिकाणी हे निवेदन देऊ.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आज आष्टीमध्ये सकल मराठा समाज आणि सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
आपण सगळ्यांना दादा या आपण.
संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भातील आरोपींना तात्काळ कडक शासन करावं यासाठी राज्यभरातील ग्रामपंचायती देखील बंद ठेवून सरपंच परिषदेच्या वतीने आंदोलन केलं जात आहे.